ठिकाणी आपण बघायला दोघांच्या कार्यकर्त्यांना बघायला मिळालं तर समोरासमोर कार्यकर्ते येऊन हे समोरासमोर भिडण्याच्या अनेकदा प्रकार झालेला होता. त्यामध्ये आता आपण जर या ठिकाणी बघितलं तर सुहास कांदे हे मोठी आघाडी त्या ठिकाणी मिळत आहे आणि ते मोठे खुश आहेत या संपूर्ण विजयावरती. त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहे, बघूयाच. त्या त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांच्या त्यांच्या पत्नी अंजुम कांदे ह्या या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी उपस्थित आहेत. थेट प्रबंधभूमीशी त्यांचा लाईव्ह संवाद होत आहे, बघूयात अंजुम कांदे यांनी बोलताना काय म्हणाले ते.
विजय बघितला, एक आपण प्रचारात सक्रिय होतात, काय वाटतंय सगळं बघून?
काय वाटतंय, खूप आनंद होतोय.
तुम्हाला काय वाटतं का अण्णा आता दुसऱ्यांदा निवडून आले तर त्यांनी काय करावं असं तुमची तुमची पण काय इच्छा आहे का अण्णांनी आता हे काम करावं, तुम्हाला जी एक अपेक्षा असेल त्यांच्याकडून एक महिला म्हणून?
त्याच्या स्वप्नात एक नांदगाव तालुका आहे, तो नक्कीच पूर्णत्वास येईल असं मला वाटतं. एवढ्या पंचवार्षिकमध्ये अर्धी तर स्वप्न आमची पूर्णच झालेली आहेत सगळ्या कामांच्या माध्यमातून, आणि अर्धी जी कामं बाकी आहेत ते नक्कीच आमच्या स्वप्नातलं नांदगाव इथे तुम्हाला बघायला मिळेल.
लाडक्या बहिणींचं काय वाटलं? लाडक्या बहिणींनी भरभरून तुम्हाला साथ दिली.
शंभर टक्के साथ देईल. लाडक्या बहिणी फक्त मुख्यमंत्र्याच्याच नाही तर आज नांदगाव तालुक्याच्या प्रत्येक भगिनींच्या तोंडावर अण्णांचं नाव आहे. अण्णांच्याही त्या लाडक्या भगिनीच आहेत, त्यामुळे नक्कीच त्यांची खूप साथ लाभली आम्हाला.
आमदार कांदे हे दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. आपण भावना देखील झालेले आहात. काय भावना आहेत आपल्या?
नक्कीच या होत्या अंजुम कांदे, सुहास अण्णा कांदे यांच्या पत्नी आणि खऱ्या अर्थाने पतीच्या विजयानंतर पत्नीने ही प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर सुहास अण्णा कांदे यांची देखील या ठिकाणी प्रतिक्रिया येत आहे, बघूयात काय म्हणतायत सुहास कांदे.
टॅगलाईन करून
भयमुक्त करण्याच्या याच्याने ते आले होते असं त्यांनी प्रचार
बघा तुम्ही, त्यांच्याकडे विकास नव्हता, लोकांचे सुखदुःख नव्हते, त्यांच्याकडे त्यांनी कधी कोणाच्या वाईट काळात गेले नाही, त्यांनी पक्ष मोठा केला नाही, मग त्यांच्याकडे काही नव्हतंच, त्याच्यामुळे लोकांना ते वेड्यात काढत होते. परंतु माझी मायबाप जनता, अधिकारी महायुतीचे हे सुज्ञ होते, त्या घाणेरड्या राजकारणाला ते बळी पडले नाही, त्यामुळे मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो.
पुढचं विजन काय तुमचं आता निवडून आले तुम्ही?
माझा पुढचा विजन असा आहे, नांदगाव करंजवण योजनेचं पाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचा सेकंड फेजमधली शिवसृष्टी, डॉक्टर बाबासाहेबांसारखी साहेबांची मनमाडमध्ये मोठी भीमसृष्टी, त्याच्यानंतर जे जे अठ्ठ्याहत्तर खेडीचं पाणी योजना असेल, सव्वीस खेडी पाणी योजना असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांचं जे असेल महिला सबलीकरण, हा सगळा माझा पुढचा अजेंडा असेल. आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या शेतात कसं पाणी जाईल, प्रत्येकाच्या मळ्यात कसं पाणी जाईल आणि माझा शेतकरी कसा सुजलम सुफलम होईल, हे खरं माझं ध्येय आहे.
टॅगलाईन करून.